पहिली माझी ववी म्यान पहिल्यांदा केली सुरू, श्री शंकर माझा गुरु, श्री शंकर माझा गुरु. दुसरी माझी ववी कैलासाला गेली नीट, कैलासाला गेली नीट, कैलासाला गेली नीट. मोत्याच्या मंडपात एवढा सावळा शंकरीर, राजा खेळी तू सारी पाट, राजा खेळी तू सारी पाट. तिसरी माझी ववी ववी गायली तिनी देवा, गायली तिनी देवा, ब्रह्म विष्णू सदा शिवा, ईसनु सदा शिवा, ब्रह्म ईसनु सदा. चवथी माझी ववी कैलासाला ऐकू गेली, कैलासाला ऐकू गेली, कैलासाला ऐकू गेली. शंकर पार्वती हिका झोपीत जागी झाली, झोपीत जागी झाली, हिका झोपीत जागी झाली. पाचवी माझी ववी हिका बेलाची लाक पान, बेलाची लाक पान, हिका बेलाची लाक पान. सावळ्या शंकरानं पंचाक्षरी दिलं ज्ञान, अक्षरी दिलं ज्ञान, पंचाक्षरी दिलं ज्ञान. सावी माझी ववी एवढा सायास कुणी केला, गिरजाया शंभूईन, एवढा गिरजाया शंभूईन. साऱ्या पृथ्वीचा पाया पाया दोघांनी रचईला, दोघांनी रचईला, पाया दोघांनी रचईला. हैमावती लेणाली ती तिन माशायाची नत, तिन माशायाची नत, हिन बोली तू शंभू देऊ. सोन पिकत कैलासात, सोन पिकत कैलासात, पिकत कैलासात, सोन पिकत कैलासात. हैमावती लेणाली ती नऊ तोळ्याचा चंद्रहार, तोळ्याचा चंद्रहार, इव बोली तू भोलेनाथ. कैलासाच सोन सार, कैलासाच सोन सार, कैलासाच सोन सार, कैलासाच सोन सार. हैमावती लेणाली ती नऊ ताळ्याच्या पाटईल्या, तोळ्याच्या पाटाईल्या, शंभूदेवाला पुसयाती. किती.
मवऱ्या टाईल्या किती मवऱ्या टाईल्या, मवऱ्या टाईल्या किती मवऱ्या टाईल्या. शंकराचं कौतुक गिरजा सांगती आईला, सांगती आईला एवढं सोन्या बीच हिर. माझ्या चोळीच्या भाईला, माझ्या चोळीच्या भाईला, चोळीच्या भाईला, माझ्या चोळीच्या भाईला. शंकराचं कौतुक हाय सांगती बापाईला, सांगती बापाईला एवढं सोन्या बीच मोती. माझ्या केसाच्या चापाईला, माझ्या केसाच्या चापाईला, केसाच्या चापाईला, माझ्या केसाच्या चापाईला. शंकराचं कौतुक हाय मग सांगती भणीला, सांगती भणीला एवढ्या सोन्याच्या साखळ्या, सोन्याच्या साखळ्या पाठीवरल्या वेणीला, वरल्या वेणीला, पाठीवरल्या वेणी. शंभूच शिकाई रे दूर दिसतात ना पार, दिसतात ना पार नवरत्न बीचार. शंभू टाकी तू गिरिजावर, शंभू टाकी तू गिरिजावर, टाकी तू गिरिजावर, शंभू टाकी तू गिरिजावर. शिकार शिंगणापूर दोन्ही गावाचं एक नाव, गावाचं एक नाव, तत नांद तू सदा शिवू, नांद तू सदा शिवू, तत नांद तू सदा शिवू. शिकार शिंगणापूर दोन्ही गावाचा एक झोका, गावाचा एक झोका, एका शंभूच्या आंघोळीला. पाणी पडत गाई मुका, पाणी पडत गाई मुका, पडत गाई मुका, पाणी पडत गाई मुका. गिरजा घेतली मांडीवरी, गंगा ठेवली जटईत, बोले तू भोले नाथ नाही दोघीच पटईत, दोघीच पटाईत नाही दोघीच पटईत. शिखर शिंगणापूर हाई डोंगरी अंगाईण, डोंगरी अंगाईण, शंकराच्या या जटमधी, ज शंकरा जटमधी गंगा खेळती रिंगायण, खेळती रिंगायण, गंगा खेळती रिंगायन. शिकार शिंगणापूर खाली बळीच देवाईळ, बळीच देवाईळ, गिरजा माया रजवईळ, माया रजवाईळ, गिरजा माया रजवईळ. नात्या पुत्याच्या बाजारात शंभू देवाला झाली रात, देवाला झाली रात, गिरजा एकली डोंगरात, एकली डोंगरात, गिरजा एकली डोंगरात. शंभूच्या शिकायारी जाऊन आलाया हुरड्याला, आलाया हुरड्याला, शंभू देवाची गिरजानार, शंभू देवाची गिरजानार, आणि गोपन भोरड्याला, गोपन भोरड्याला, आणि गोपन भोरड्याला. शंभूच्या शिकायारी दवना खात्याती पाकईर, खात्याती पाकईर, इन शंभूची गिरजानार. घाली मुंग्याला साकईर, घाली मुंग्याला साकईर, मुंग्याला साकईर, घाली मुंग्याला साकईर. महादेवाच्या पिंडीवरी बेल वाईला शिळा ताजा, वाईला शिळा ताजा, पुत्र मागून गेला राजा, मागून गेला राजा, पुत्र मागून गेला राजा. म्हातारा शंभू देव दाढी लोळती भुईला, लोळती भुईला, गिरजा पुसती आईला, पुसती आईला, कुणी ईश्वर पाहिला, ईश्वर पाहिला, कुणी ईश्वर पाहिला. सावळी सुरईत शिंगणापुरीच्या वाण्यायाची, पुरीच्या वाण्यायाची, माझ्या सावळ्या शंकराची. लिंग साकळी सोन्यायाची, लिंग साकळी सोन्यायाची, साकळी सोन्यायाची, लिंग साकळी सोन्यायाची. सारी पाटायाचा डाऊ डाऊ टाकला आठ नऊ, टाकला आठ नऊ, ही ग पक्की या गिरजाबाई. नको शंभूला फसाईवू, नको शंभूला फसाईवू, शंभूला फसाईवू, नको शंभूला फसाईवू. सारी पाटायाचा डाऊ डाऊ टाकला एका एकी, टाकला एका एकी, गिरजाबाई लई पक्की, लई आई पक्की. शंभू देवाच डोळ झाकी, देवाच डोळ झाकी, शंभू देवाच डोळ झाकी. सारी पाटायाचा डाऊ गिरजा खेळती बाजू बंदी, खेळती बाजू बंदी, अग भोळ्या शंकराचा. तिनं जिंकून नेला नंदी, तिनं जिंकून नेला नंदी, जिंकून नेला नंदी, तिनं जिंकून नेला नंदी. रुसला शंकैर घाली डोंगरी धुपायण, डोंगरी धुपायण, एवढी शंभूची गिरिजानार. गेली भिलीच्या रुपायान, गेली भिलीच्या रुपायान, भिलीच्या रुपायान, गेली भिलीच्या रुपायान. शंभूच्या शिकाया रे चुडदानाची दाट येणा, साळूला सांगाई ती बस गिरजाला खेटू येणा, गिरजाला खेटू येईन, बस गिरजाला खेटू येईन. शंभूच्या शिकाया रे बहीण भावंड दोघ गेली, भावंड दोघ गेली, बहीण सोन्याचं चुडलेली, सोन्याचं चुडलेली, बहीण सोन्याचं चुडलेली. शिकरीचा शंभू शंभू पावला तुला मला, नेनांत्या माझा रागू धज मोत्याची लावू त्याला, मोत्याची लावू त्याला, धज मोत्याची लावू त्याला. बळीच्या देवळात हरहरीची गर्दी झाली, माझ्या नेनांत्या रागुईन गोटी बळीची उचलली, बळीची उचलली, गोटी बळीची उचलली. मावती लेणाली ती नऊ तोळ्याच्या पाटईल्या, शंकराला पुसाई ती किती मवऱ्या आटईल्या, मवऱ्या आटईल्या, किती मवऱ्या आटईल्या. हाय मावतीच्या लेण्यायाची नाही कुणाला येणार घडन येनाईर एवढा सावळा शंकईर. कैलासीचा सोनाईर, कैलासीचा सोनाईर, कैलासीचा सोनाईर, कैलासीचा सोनाईर. तेल्या भूत्याची कावाईड मुंगी घाटाला तटईली, शंभूची गिरजाणार कुकुलेताना उठईली, लेताना उठईली, कुकुलेताना उठईली. तेल्या भूत्याची कावाईड मुंगी घाटाला पडला येडा, बोली तो शंभू देऊ दार लावूनी वर वडा, लावूनी वर वडा, द्वार लावूनी वर वडा. शिखर शिंगणापूर हाय डोंगरी पटंगान, डोंगरी पटंगान, गिरजा घेती या लोटंगाण, घेती या लोटंगाण, गिरजा घेती या लोटंगाण. माझ्या घरी करायना शिंगणापुराला लावा मेना, पुराला लावा मेना, गिरजा सवासीन आणा, गिरजा सवासीन आणा, गिरजा सवासीन आणा, गिरजा सवासीन आणा, गिरजा सवासीन आणा. डोंगर चढताना माझ्या पायाला आलं गोळ, सावळ्या शंकईरा तुझ्या चरणावरी लोळ, चरणावरी लोळ, तुझ्या चरणावरी लोळ. शंभुआनी एवढी मोठाई करंगीत चाकावरी, गिरजा नारया दारी दार पाणी धावण्याच्या रोपावरी, धावण्याच्या रोपावरी, पाणी धावण्याच्या रोपावरी. पाण्यामांदी पाणी पाणी शंभूच्या तळ्याईला, गिरजा पुसती माळ्याला, धावणा कशान वाळईला, अन कशान वाळईला, धावणा कशान वाळईला. शंकर पार्वती दोन्ही निघाली फेरीला, माझ्या नेनंत्या राघोईन दिला हुरडा नेरीला, हुरडा न्यारीला, दिला हुरडा न्यारीला. घरला पावाईना म्या कवळकीला माळ टेकी, सावळ्या शंकराच्या डमरू त्रिशूळ तेजाती, त्रिशूळ तेजाती, डमरू त्रिशूळ तेजाती. घरला पावाईना एका जगाच्या वेगळा, सावळ्या शंकराच्या हर सर्पाचा तेजा गळ्या, सर्पाचा तेजा गळ्या, हर सर्पाचा तेजा गळ्या. घराला पावायना पडला उजीड जोत्यावरी, सावळ्या शंकरानं चंद्र धरला माथ्यावरी, धरला माथ्यावरी, चंद्र धरला माथ्यावरी. आठ दिवसाच्या सोमवारी माझ्या घरी गजईर, सावळ्या शंकईरा बस बेलाच्या गादीवर, बेलाच्या गादीवर बस बेलाच्या गादीवर. आठ दिवसाच्या सोमवारी म्यागवाळूचा केला कटा, आणि सावळ्या शंकराचा मला राजाचा छंद मोठा, राजाचा छंद मोठा, मला राजाचा छंद मोठा. आठ दिवसाच्या सोमवारी सारवती मी उंबरवटा, सावळ्या शंकराचा मला शंभूचा पुरवठा, शंभूचा पुरवठा, मला शंभूचा पुरवठा. शिंगणापुराला जाताना वाट लागली पांदियाची, सावळ्या शंकराची खरी चौकट चांदियाची, चौकट चांदियाची, खरी चौकट चांदियाची. महादेवाच्या पिंडीवरी कुणी वाहिला कलंबी आंबा, पुत्र मागुनी गेली रंबा, पुत्र मागुनी गेली रंबा. शिखर शिंगणापूर डोंगराचा तत पाया, बोलती गिरजाणार इत वानर रायती राया, वानर रायती राया, इत वानर रायती राया. बेल दवान्यान झाला डोंगूर हिरवागार, बोलती गिरजाणार वानराचा या गजभार, राचाया गजभार, वानराचा या गजभार. हातात बेल तांब्या नरसी करवरी उभी, सावळ्या शंकरा भोळ्या शंकरा पाहू बेगी, शंकरा पाहू बेगी, भोळ्या शंकरा पाहू बेगी. सरल दळाईन उभा केलं म्याचा काईर, केलं म्याचा काईर, इग हातात बेल तांब्या, हातात बेल तांब्या, गिरजा चढती शिकाईर, चढती शिकाईर, गिरजा चढती शिकाईर.